कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाने कर्ज काढून सगळ्यांच्या घरात मोबाईल आला. असं आता कुणी नाही की ज्याच्याकडे मोबाईल नाही म्हणून. तर ह्या मोबाईलचं एवढं व्यसन तुम्हाला लागलेलं आहे तेव्हापासून की त्या मोबाईलच्या माध्यमातून बरेच गुन्हे दाखल झालेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे गुन्हे दाखल होतात त्याचं सायबर पोलीस स्टेशन जे सेपरेट आपलं वॉच म्हणून आहे तिथं. तर तुम्ही जे काय करता ते तुम्हाला वाटतं की मी क्लिअर चॅट करून टाकते, मी डिलीट करून टाकते, तर असं काही नसते. तुम्ही जरी डिलीट केलं तर ती तुम्ही स्वतःची फसवणूक करता. ते सगळं जर तुम्ही जर एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकला तर तुमचा जो मोबाईल आहे तो ट्रेसिंगला लावतो आम्ही आणि त्याच्यानंतर ना ते सगळे डिटेल आम्हाला काढण्याचा अधिकार आहे. तर कुणी आता अंधविश्वासात राहायचं नाही की बाबा मी जे काय करते ते कुणालाच माहीत नाही. आलं लक्षात? आता बऱ्यापैकी मुलींचं पळून जायचं प्रमाण जास्त आहे. ज्या सातवी आठवीतल्या मुली सुद्धा पळून जातात. आपल्या शिरवळमधून सुद्धा बऱ्यापैकी उदाहरणं तुम्हाला मॅडमनी सांगितलेले आहेत. तर हे जे पळून जायचं प्रमाण आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की मुलींना एवढंच माहीत असतं की 18 वर्ष पूर्ण झाले की आम्हाला कुणी अडवत नाही, आणि बरोबर 18 वर्ष पूर्ण झाले की मुली लगेच पळून जातात. म्हणजे 18 वर्षाचा बर्थडे झाला की दुसऱ्या दिवशी पळून गेलेल्या मुली आहेत बऱ्याच. आता मॅडमने उदाहरण सांगितलं की ती एक मुलगी 18 वर्ष होऊन लगेच पडलं की प्रत्येक कुठल्या आई वडिलाला वाटतं का की आपल्या मुलीचं वाटोळं व्हावं, काहीतरी तिचं चांगलं होऊ नये असं वाटतं का? तर प्रत्येक आई वडील काहीतरी स्वप्न बघत असतात तुमच्यासाठी आणि तुमची पण वैयक्तिक स्वप्न आहेत. आता तुम्हाला घरी जर विचारलं कोणी की बाबा तुम्ही लग्नासाठी जर तुम्हाला विचारलं.
मला हा हा त्रास होतोय किंवा पोलीस स्टेशनला जाणं जरुरीचं आहे की मला हा हा त्रास होतोय, जर तुम्ही हे जर सांगितलं तर नक्कीच हे कुठंतरी थांबतं आणि आम्ही योग्य ती कारवाई करत असतो. परंतु तुम्ही जर स्वतःहून जर म्हटला ठीक आहे की बाबा आपली बदनामी होईल म्हणून आपण स्वतः निर्णय घेऊन त्या ठिकाणी जर भेटायला जाल तर त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला दगाफटका होणार. त्यापेक्षा तुम्ही सगळ्यात बेस्ट वे निर्भया पथक आहे, तुम्ही निर्भया पथकाकडे या. माननीय SP साहेबांनी त्याच्यासाठी स्पेशल मोबाईल दिलेला आहे की जर तुम्हाला वाटत असेल की मला पोलीस स्टेशनला यायचं नाही परंतु मला तक्रार करायची आहे तर 7387241091 हा जो मोबाईल आहे तो फक्त निर्भयाची टीम आणि माननीय उपविभागीय अधिकारी श्री राहुल धस साहेब बघत असतात. त्याच्यावरती तुम्हाला असं वाटतं की नाही माझा एखाद्या मुलाशी चॅटिंग आहे किंवा त्याच्यासोबत माझा फोटो आहे परंतु मला कुठेतरी थांबायचं आहे, परंतु त्या फोटोच्या आधारे तो तुम्हाला ब्लॅकमेल करत आहे, अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं मला नाही यायचं पोलीस स्टेशनला, तुम्ही त्या मोबाईलवरती तुम्ही साधा मेसेज टाकला किंवा तुमची अडचण जरी केली तरी आमची पूर्ण टीम त्या ठिकाणी येते, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यावरती नक्कीच सोल्युशन काढत असतील. परंतु अजिबात कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका, घाबरून जाऊ नका. निर्भया टीम पूर्णपणे तुमच्यासाठी आहे. तुम्हाला असं वाटतंय मला थांबायचं आहे किंवा मला हा त्रास होतोय परंतु माझ्या घरातलेची भीती वाटते, ते शाळा बंद करतील, घाबरून जाऊ नका. आपले आई वडील आहेत ते आपल्यासाठी खूप चांगलं सुंदर असं नियोजन बनवलेलं असतं, परंतु आपल्या केवळ ह्या शरीरात नैसर्गिक बदल होत असतात. या बदलामुळे कुठंतरी आपण विरोधी दिशेला वाहत चाललेलो असतो. त्यामुळे आपण भीतीपोटी घाबरून जातो, पण घाबरून जाऊ नका. एकमेव असं दैवत आहे आपल्या आई वडिलांचं की जे आपल्याला एखादी जरी चूक झाली तर त्या ठिकाणी ते माफ करत असतात. आणि शासन देखील तुम्हाला 18 वर्षाच्या आतमध्ये बालक म्हणूनच गिनती केली जाते. त्यामुळे त्यात आणि महिलांच्या बाजूने बऱ्यापैकी कायदे आहेत, त्यामुळे तुम्ही कायद्याचा आधार घ्या, निर्भयाचा आधार घ्या, कारण कारण नसताना चुकीची डिसिजन अजिबात घेऊ नका. आलं?